हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सायंकाळी किंवा रात्री सात वाजेनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल, तर उत्तर रात्री तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असतो, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे आयुष्मा योगे बहुकर्णे सप्तमी शुभतीत वीर गो गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मित्रांनो या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बावीस, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी आता मुहूर्त या मासामध्ये नाहीत. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर आपल्याला पंडिताच्या माध्यमातून काही वेगळे नियम आहेत यासाठी ते जाणून घ्यायचे, त्यानंतरच आपण निर्णय ठरवायचा आहे की आपल्या देवघरात आपण शिवलिंग ठेवणार आहोत का नाही ठेवणार आहोत. आणि मंदिरात करायचे असेल तर काही प्रश्न नाही, कारण त्या ठिकाणी पुजाऱ्याच्या माध्यमातून रुद्राभिषेक या शिवलिंगावर रोज घेतला जातो प्राणप्रतिष्ठेनंतर मित्रांनो. तो जर घरी घेतला जात असेल तर काही प्रश्न येत नाही मित्रांनो. तरी देखील वास्तू आणि देवघर यांची जागा ही त्याच जागेवर नियमानुसार असावी मित्रांनो, तेव्हा आपल्याला याचा फायदा जास्त मिळणार आहे. मित्रांनो शिवलिंगाच्या व्यतिरिक्त आपण महादेवाच्या अवतारांची जी प्राणप्रतिष्ठा, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकता, त्यावर देखील आपल्याला रोजच्या रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्तच मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा जो मुहूर्तासंबंधीचा विषय होता तो या ठिकाणी संपत आहे. आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो दिनविशेषमध्ये आज भानुसप्तमी आहे. सूर्योदय सूर्यदेवतेला आपल्याला सूर्योदय बरोबर सूर्योदय अर्थात सात वाजून नऊ मिनिटांनी आपल्याला अर्घ्य द्यायची आहे गायत्री मंत्राने मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि रोजच देत असेल तर काही हरकत नाही, आपल्यासाठी भानुसप्तमी हे विशेष नाही मित्रांनो. पण जे नव्याने काही असतील त्यांनी अवश्य या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य द्यावे मित्रांनो. कालाष्टमी देखील आहे मित्रांनो. कालभैरवाष्टकाचे आपण जर उपासक असाल तर आपण कालभैरवाष्टक रोज पठण करत असाल किंवा हवन करत असाल किंवा निदान या कालाष्टमीच्या दिवशी तरी पठण किंवा हवन करत असाल तर अवश्य करा मित्रांनो. पण नव्याने आपल्याला काही सुरुवात करता येणार नाही. जर दर मासाला आपण कालाष्टमीला हवन करत असाल, पठण हवन, तरच आपण करू शकतो. कारण अग्नी जो आहे पृथ्वीवर दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत सजर आहे, त्यानंतर नाही. आणि काल भैरवाष्टक जे काल हे आहे, काल भैरवाष्टक हे आपल्याला सूर्यास्ताच्या नंतर घ्यायचे असते, दिवसा नाही मित्रांनो. त्यामुळे नव्याने सुरुवात करू नका, रेग्युलर करत असाल तरच करा मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म देखील आहे. हे अष्टमी श्राद्ध कर्म म्हणजे तुम्ही या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आणि अपराह्न काळी करायचे. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो. त्यामुळे आपण महत्वाची जी कामे शक्यतो या काळामध्ये करू नका, अन्यथा आपल्याला अपयश प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल आपल्या कामामध्ये. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो प्रत्येक जातकाला जशा त्याच्या कुंडाशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. आणि काय फळ देणार आहे तर ज्या स्थानामध्ये तो बसलेला आहे किंवा त्याची दृष्टी आहे त्या स्थानासंबंधी तो आपल्याला शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.